नमस्कार, मी सौ सुषमा चंद्रकांत जंगम आज आपणासमोर एका नवीन उत्सवाबद्दल माहिती घेऊन आलेली आहे. श्रावण महिना म्हटलं की उत्सवानी भरलेला असतो. आत्ता नुकताच नागपंचमीचा उत्सव होऊन गेला. या उत्सवानंतर येणारी म्हणजे श्रावण शुद्ध पौर्णिमा. श्रावण शुद्ध पौर्णिमे दिवशी एक नव्हे तर तीन उत्सव येतात. एक म्हणजे उपनयन संस्कार, दुसरा म्हणजे रक्षाबंधन आणि तिसरा म्हणजे नारळी पौर्णिमा. हे तीनही उत्सव श्रावण शुद्ध पौर्णिमेला येतात. त्यातला एक पहिला उत्सव आज आपण पाहणार आहोत आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसरे उत्सव पाहणार आहोत. या उत्सवाचं नाव आहे उपनयन संस्कार. उपनयन संस्कार हा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. फार प्राचीन काळापासून हा संस्कार षोडश संस्कार म्हणजे 16 संस्कार आपण म्हणतो भारतीय संस्कृतीमध्ये आहेत, त्यातल्या 16 संस्कारांमधला हा एक महत्त्वाचा संस्कार मानला जातो. विशेषतः लिंगायत समाजामध्ये दीक्षा देणं हा एक विधी असतो. वैष्णव समाजामध्ये मुंज करणं हा एक विधी असतो. तर हे जे दोन विधी आहेत, हे दोन्हीही विधी यालाच उपनयन संस्कार असं म्हटलं जातं. म्हणजे वयाच्या 6व्या 7व्या वर्षी हा संस्कार मुलांना दिला जातो. पूर्वीच्या काळी आश्रम पद्धतीचं शिक्षण होतं. यामध्ये वयाच्या 7व्या वर्षी मुलांना आश्रमात शिक्षणासाठी पाठवलं जायचं आणि मग हा संस्कार तो जाण्यापूर्वी केला जायचा. यालाच यज्ञोपवीत संस्कार असंही म्हणतात. यज्ञोपवीत म्हणजे दुसरं त्याचं नाव आहे जानवं घालणं. गळ्यामध्ये जानवं घातलं जातं. विशेषतः बघा, नुकत्याच झालेल्या नागपंचमी दिवशी आपल्या घरामध्ये अजूनही परंपरा असेल सर्वांच्या घरामध्ये, त्या दिवशी ग्रामीण भागामध्ये त्याला पौतं असं म्हटलं जातं आणि इतर लोक आपल्याकडे जानवं असं म्हणतात. ते दोऱ्याचं असं करतात लांबडं आणि त्याला असा रंग दिला जातो हळदी कुंकवाचा वगैरे, आणि ते त्या दिवशी पूजा केली जाते आणि घरातल्या प्रत्येकाच्या गळ्यात घातलं जातं. नागपंचमी दिवशी एक हा यज्ञोपवीत संस्कार करण्याची पद्धत आहे. तसंच महत्त्वाचं या श्रावण शुद्ध पौर्णिमे दिवशी जानवं बदलण्याचा संस्कार आहे. त्या दिवशी ते बदललं जातं, कारण एकदा दीक्षा करून ते घातलं जातं किंवा षोडश संस्कारातला एक उपनयन संस्कार करून तो घातलं जातं आणि मग त्यानंतर ते दरवर्षी श्रावण शुद्ध पौर्णिमेला बदललं जातं. याचं एकमेव कारण की ते वर्षभर वापरल्यानंतर खराब होतं आणि मग ते दरवर्षी ते बदलावं ही एक आपली संस्कृती आहे. मग या दिवशी ते बदललं जातं. खरं तर मुळात हे घालायचंच का, तर थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे की ईश्वर माझ्या सोबतच नाही तर माझ्या आतमध्ये आहे, माझ्या बरोबर आहे तो.
माझ्या जवळच नाही तर माझ्या बरोबर आहे याची जाणीव करून देणारा हा संस्कार आहे. आणि त्यामुळे वयाच्या 7व्या वर्षी हा संस्कार केला जातो. याला दीक्षा किंवा उपनयन संस्कार असं म्हटलं जातं. मग यावेळेला मुलाचे केस कापले जातात, त्याला बटू असं बोललं जातं. तर त्याच्यामध्ये 3 गोष्टी येतात. त्याला त्या दिवशी लंगोट बांधली जाते. याचं कारण की त्या दिवसापासून तो शिक्षण सुरू करणार असतो, मग त्याच्यामध्ये संयम यावा, ब्रह्मचर्य यावं, शिक्षण पूर्ण होईपर्यंत त्याच्यामध्ये संयम असावा, ब्रह्मचर्य असावं, त्यांना फक्त शिक्षण आणि शिक्षणच घ्यावं आणि कोणीतरी मोठं बनावं ही अपेक्षा असते, म्हणून लंगोट घातलं जातं. दुसरं असं की हातामध्ये दंड दिला जातो. दंड हा आत्मशासनाचं प्रतीक आहे की माझ्यातून काही चूक होणार नाही या कालखंडामध्ये, झालीच तर मी स्वतःला शासन करून घेईन. प्राचीन काळामध्ये लिखित ऋषींची एक कथा आहे की ते सहज प्रवास रस्त्याने चाललेले असताना त्यांच्या रस्त्यात त्यांच्या भावाचा आश्रम येतो आणि त्या आश्रमाच्या दारात आंब्याची झाडं असतात. त्यांना सहज इच्छा होते म्हणून त्या आंब्याच्या झाडाचा आंबा ते तोडतात आणि खातात. पण त्यांच्या नंतर लक्षात येतं की अरे हा आपण न विचारता आंबा खाल्ला, आपण विचारला नाही आंबा खाल्ला, ही चूक झाली. त्यांचा भाऊ त्यांना म्हणतो की अरे असं दे, माझ्याच आश्रमातला आंबा खाल्लायस, काय हरकत आहे, जाऊ दे, सोडून दे. पण ते ऐकत नाही, ते राजापर्यंत जातात. राजा सांगतो नाहीये, तुझा भाऊ जर म्हणत नाहीये की तू हे केलंयस तर तुला काहीच हरकत नाहीये सोडून द्यायला. त्यावेळेला ते लिखित ऋषी सांगतात की नाहीये, तो म्हणाला, तुम्ही म्हणाला तरी पण माझ्या हातून चूक झालेली आहे आणि मी मला आत्मशासन करून घेणार. आणि मग ती पुराणामध्ये कथा आहे की ते लिखित ऋषी ज्या राजाला विचारतात की याला शिक्षा काय असते, त्यावेळेला राजा सांगतो की ज्या हातानं तुम्ही तो आंबा तोडला तो हात तोडून टाकणे. हे ऋषी स्वतः आपला तो हात तोडून टाकतात, राजानं जरी नाही तोडला तरी. ही आत्मशासन करण्याची पद्धत आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये होती, आजकालच्या ह्याच्यामध्ये ती दिसत नाही. त्यामुळे दंड करणं म्हणून हातामध्ये दंड दिला जातो. दुसरं म्हणजे मेखला, कमरेला मेखला बांधला जातो. कमरेला मेखला म्हणजे व्रतबंधन असं म्हटलं जातं. तर व्रतबंधन म्हणजे काय, तर स्वतःला बांधून घेणं. म्हणजे इथून पुढं तुला शिक्षणासाठी संघर्ष करायचा आहे, इथून पुढच्या आयुष्यासाठी तुला आता संघर्षाशिवाय पर्याय नाही, जे मिळवणार आहेस ते संघर्ष करून मिळवणार आहेस. म्हणून कंबर कसून उभं राहणं, कंबर बांधून उभं राहणं, यासाठी तो मेखला बांधला जातो किंवा त्याला व्रतबंधन असं म्हटलं जातं. आणि अशा प्रकारे हा संस्कार करून त्याला यज्ञोपवीत घातलं जातं. या यज्ञोपवीतावर, या जानव्यावर 9 प्रकारच्या देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं. या 9 देवतांच्या 9 गाठी त्याला बांधल्या जातात, त्याच्यावर संस्कार केला जातो, त्याच्यावर त्या देवतांच्या आवाहनं केली जातात आणि मग ते जानवं त्या व्यक्तीच्या गळ्यात घातलं जातं, त्या मुलाच्या गळ्यात घातलं जातं. आणि त्या दिवसापासून या मुलांनी ते जानवं काढायचं नसतं असा संस्कार आहे. आणि हे आज मी तिला फक्त ब्राह्मण, सोनार आणि लिंगायत समाजामध्ये दिसतं. लिंगायत समाजामध्ये गळ्यात लिंग घातला जातो, त्या लिंगामध्ये शिवाची पिंडी असते आणि हा शिवाच्या पिंडीचा संस्कार दिला जातो आणि दररोज ते गळ्यातून अजिबात काढायचं नसतं. दुसऱ्या आणखीन एक वारकरी संप्रदायामध्ये तुळशीची माळा घालण्याची पद्धत यातूनच आलेली आहे.
पण आजकालच्या काळामध्ये फक्त वारकरी संप्रदायामध्येच ते केलं जातं. योग्य आहे ते की आजपासून मी वारकरी असेल, मी वाईट गोष्टी करणार नाही, चुकीच्या गोष्टी करणार नाही, मी चांगला वागेन, यासाठी हा संस्कार आहे. ही आपली भारतीय संस्कृती आहे. आणि हा दिवस जो आहे या श्रावण शुद्ध पौर्णिमेचा, या दिवशी जानवं बदलण्याचा दिवस आहे. मी एकदा का वयाच्या 7व्या वर्षी जानवं घालून शिक्षण घेण्यासाठी जातो, शिक्षण पूर्ण करून माघारी येतो. मग आजच्या काळामध्ये नोकरी, व्यवसाय, उद्योग काही ना काही तो करत राहतो, संसार करत राहतो आणि त्यानंतर तो गृहस्थाश्रम स्वीकारतो. आयुष्यभरामध्ये तो गृहस्थाश्रम, पुन्हा वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम असे 4 प्रकारच्या आश्रमांमधून पार पडत असतो. पण गळ्यातलं जानवं किंवा गळ्यातला लिंग किंवा गळ्यातलं माळ काढू नये ही आपली परंपरा आहे. पण आपण ते करतो का हा प्रश्न आहे. आणि काढलीच असेल, खराब झाली असेल तर दर श्रावण शुद्ध पौर्णिमेला हे बदलण्याची, यज्ञोपवीत जानवं बदलण्याची पद्धत आहे. ते खराब होतं, तुटतं वगैरे असं होतं आणि म्हणून त्या दिवशी ते बदलावं आणि दुसरं पुन्हा त्याच्यावर संस्कार करून तो घालावा, ते घालावं अशी आपल्याकडे पद्धत आहे. म्हणून या दिवसाला उपनयन संस्कार किंवा यज्ञोपवीत संस्काराचा दिवस असंही म्हटलं जातं. आणि ब्राह्मण समाज, लिंगायत समाज या सगळ्यांच्यामध्ये हे केलं जातं. खरं तर जानवं हे सगळ्यांनी घेतलं पाहिजे. मी परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवलेंच्या स्वाध्याय परिवारात काम करते. पांडुरंग शास्त्री आठवलेंनी आगरी वागरी कोळी लोकांना सुद्धा जानवी घातली. मोठाच्या मोठा संस्काराचा एक कार्यक्रम केला आणि त्या काळात त्यांनी जानवी घातली. याचं कारणच आहे की जानवं घालणं हे का टिपिकल कुठल्या तरी एका धर्माचं हे नाहीये. प्रत्येकाला त्याची जाणीव पाहिजे की देव माझ्या आत आहे आणि तो माझ्या बरोबर, what is with me, माझ्या बरोबरीने तो काम करतोय. तोच निघून गेला की माझ्या कामाला काहीच अर्थ उरत नाही. सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो असं गीतेमध्ये म्हटलेलं आहे की माझ्यामध्ये अहम अहम ब्रह्मास्मी, माझ्यामध्ये ईश्वर आहे आणि तो हृदयात हरी माझ्या अभिमान मला आहे. आणि तुझा हृदयातला हरी निघून गेला तर माणूस संपून जातो. आणि म्हणून ईश्वर माझ्यामध्ये आहे, माझ्या बरोबरीनं तो काम करतोय याची जाणीव माणसाला सतत असावी. म्हणून जानवं घालण्याची पद्धत आहे, म्हणून यज्ञोपवीत घालण्याची पद्धत आहे. आणि ते बदलण्यासाठी हा श्रावण शुद्ध पौर्णिमेचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्ही जानवं घालत असाल तर या दिवशी जरूर बदला, संस्कारांनी परिपूर्ण व्हा. नसेल घातलं तर नवीन घाला. आणि आपले ईश्वर माझ्या बरोबर आहे, ईश्वर आणि मी एकच आहोत, मी ईश्वराचा अंश आहे याची जाणीव सतत ठेवली तर मी वाईट वागणार नाही, वाईट विचारांकडे जाणार नाही, चुकीच्या गोष्टी करणार नाही, याची जाणीव मला सतत होईल. आणि ही जाणीव ठेवण्यासाठी यज्ञोपवीत धारण करा, लिंग धारण करा, माळ धारण करा किंवा ईश्वराचं अखंड स्मरण करा आणि यज्ञोपवीत नवीन घाला. आणि या दिवशी ईश्वराला सांगा की मी सतत जाणीव ठेवीन की देव माझ्या बरोबर आहे आणि मी कधीही चुकीचं वागणार नाही. हीच या दिवशी सदिच्छा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.